आळूच्या झाडाचे पान, देठ आणि मुळे हे सर्व निसर्गाने दिलेल्या आरोग्याचा खजिनाच आहे. आळूच्या झाडाचे सात फायदे. एक, पचनासाठी फायदेशीर. आळूच्या पानामध्ये भरपूर फायबर असते, त्यामुळे पोट साफ राहते आणि बद्धकोष्ठतेतून आराम मिळतो. दोन, लोहाचा उत्तम स्रोत. यामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढते आणि अशक्तपणा दूर होतो. तीन, आळूमध्ये कॅल्शियम व फॉस्फरस असल्यामुळे हाडे मजबूत होतात. चार, आळूच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असल्याने सर्दी, खोकला कमी होतो आणि शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. पाच, हृदयासाठी चांगला. पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदय निरोगी राहते. सहा, आळूच्या पानातील अँटीऑक्सिडंट्स त्वचेचा रंग सुधारतात आणि वृद्धत्वाची चिन्हे कमी करतात. सात, आळूमध्ये लोह, फॉलिक ॲसिड व इतर पोषक घटक असतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.